जय भीम. मी Uttam Shewde, बहुजन समाज पार्टीचा प्रदेश मीडिया प्रभारी. आज आपल्यासमोर मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये भारतीय संविधानाबाबतचे गैरसमज होण्याचं काम सुरू झालेलं आहे, त्याविषयी मी काही गोष्टी आपल्यापुढे शेअर करू इच्छितो. दहाव्या वर्गाची हिंदीची पुस्तक, जिला लोकभारती म्हटलं जाते, ती महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने प्रकाशित केलेली आहे. तिची पाचवी आवृत्ती दोन हजार तेवीसला निघाली. त्यात भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेला जागा देण्यात आलेली आहे, म्हणजे भारतीय संविधानाची प्रास्ताविका त्यात छापलेली आहे, पण ती मुळात चुकीची छापली आहे. अनेक चुका त्या भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेत, म्हणजे दहाव्या वर्गाच्या लोकभारती या हिंदीच्या पाठ्यक्रमाच्या पुस्तकामध्ये ह्या चुका आहेत. ज्या प्रास्ताविकेत धर्मनिरपेक्ष हा शब्द, कारण भारतीय संविधान हे धर्मनिरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष शब्दाऐवजी पंथनिरपेक्ष हा शब्द जाणून घुसडवण्यात आलेला आहे. श्रद्धा हा प्रास्ताविकेतला शब्द त्याला धर्म म्हणून उल्लेख केलेला आहे. स्वतः प्रत आपण अर्पण करीत आहोत या ठिकाणी त्यांनी आत्मार्पित हा शब्द त्यांनी वापरलेला आहे, हिंदीत मुळात चूक आहे. सोबत सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ही आपण स्वतः प्रत अर्पण करीत आहोत ही जी गोष्ट आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, याच्या पुढे कुठलीही तिथी लिहिलेली नाही. ती तिथी मात्र मराठीमध्ये यांनी लिहिण्याचं काम, तिथी हा प्रकार लिहिण्याचं काम त्यांनी केलं आहे. सोबत भारतीय संविधानाचं जे एक्कावन्नवं कलम आहे, एक्कावन्न क, ही जी बेचाळीसव्या दुरुस्तीनुसार इंदिरा गांधीच्या काळामध्ये जी बेचाळीसवी सर्वात मोठी दुरुस्ती ज्याला म्हटलं जातं, ती भारतीय संविधानात काही ज्या फेरबदल केलेत, ज्या काही गोष्टी घुसवण्यात आल्या, त्या दुरुस्तीमध्ये यांनी ती दुरुस्त केलेली ती कर्तव्य ज्याला म्हणता येईल, मूलभूत कर्तव्य म्हणून ती त्या पुस्तकाच्या पहिल्या पानाच्या आतमधल्या भागात, म्हणजे सेकंड पेज ज्याला म्हणता येईल कव्हरचं, तर त्यात छापलेलं आहे. आणि त्यात भारतीय संविधानानं सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना, मुलं असो मुली असो, यांना विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचं जे संविधानानं मान्य केलं होतं ते यांनी एक एप्रिल दहा रोजी संविधानात त्याची दुरुस्ती केली आणि दुरुस्ती केली हे ठीक आहे, मान्य करतो आपण, राईट टू एज्युकेशननुसार ती दुरुस्ती झाली आणि सर्वांना मोफत देण्याचं बोललेत, परंतु ही भूलथाप दिल्या जात आहे आणि कोणत्याही सर्वसामान्यांना अजूनही, कारण खाजगीकरण झालेलं आहे अनेक शाळांचं, त्यामुळं यांना ते मोफत आणि सक्तीचं शिक्षण अजूनही लागू केलेलं नाही. विशेष असं की हे मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्यासाठी ही शासनावर बंधनं पाहिजे, शासनाची बंद शासनाची जबाबदारी आहे, ती शासनाची जबाबदारी नसून पाल्याची जबाबदारी असल्याचं भारतीय संविधानात नमूद केलेलं आहे ह्या शहाऐंशीव्या दुरुस्तीनुसार. दुसरं असं की भारतीय संविधानाचं हे पंच्याहत्तरवं वर्ष आहे, कोणी अमृत महोत्सव म्हणतात, आपण याला हिरक महोत्सवी वर्ष म्हणूया. दोन हजार चौदाला महाराष्ट्र शासनानं जी संविधानाची पुस्तिका पब्लिश केली त्याचं फक्त कव्हर बदलवून चौदाचे चोवीस केले, मात्र दोन हजार चौदापर्यंतच झालेल्या संविधानातल्या दुरुस्त्या त्या छापल्या, याच्यावरून त्यांची बनवाबनवी लक्षात येतं. हे पंच्याहत्तरवं वर्ष खूप उदो उदो केलं जातं, परंतु शासनाच्या वतीनं एकही उपक्रम संविधानाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं, संविधानाच्या जागरूकतेच्या दृष्टीनं केलेला नाही. कुठल्याही शाळांमध्ये यांनी संविधानाच्या प्रथा वाटलेल्या नाहीत, शासकीय कार्यालयात वाटलेल्या नाही. आणि शासनाने आता दोन हजार चोवीसचं जे कव्हर बदलवून छापलं त्याच्यात पाचशेच्या वर त्यांनी त्याची किंमत ठेवली आहे. खऱ्या अर्थानं खाजगी संस्था शंभर रुपयात भारतीय संविधानाची पुस्तकं उपलब्ध करून देतात, शासनही अल्प दरात नव्हे तर मोफतही ही संविधानाच्या प्रथा उपलब्ध करून द्याव्या आणि त्यांनी लाखोच्या संख्येनं त्या वाटाव्या असं या प्रसंगी म्हणायचं आहे. भारतीय संविधानाच्या विरोधात हे महाराष्ट्र सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, हे मनुवादी प्रस्थापितांचं सरकार आहे, यांना संविधान नको आहे. म्हणून संविधान कितीही चांगलं असलं, लागू करणारे जर वाईट वृत्तीचे असतील, त्यांची वाईट मनोवृत्ती असेल तर ते वाईट ठरेल. तर अलीकडे असं लक्षात येतं की भारतीय संविधानाचा अपमान करणं, त्यांना बदनाम करणं आणि त्यांना वाळीत टाकण्यासारखे प्रकार सुरू आहेत. परंतु आज आमच्यासारख्याला जो काही अधिकार मिळाला आहे तो भारतीय संविधानानं दिलेला आहे. म्हणून बहुजन समाज पार्टीचा एक पदाधिकारी, कार्यकर्ता, मीडिया प्रभारी म्हणून मी आपणास विनंती करू इच्छितो की भारतीय संविधानाचा होत असलेला अपमान विशेषतः शिक्षण विभागाकडून त्या संबंधितांवर कायदेशीर कारवाया कराव्या आणि त्या प्रास्ताविका बदलवण्यात याव्या, ते पुस्तकच बदलवावं. जोपर्यंत ती प्रास्ताविका सुधारित बाहेर येत नाही तोपर्यंत ते पुस्तक लागू करू नये अशी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.